नमस्कार मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोवीस डिसेंबर रोजी ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली. यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले याचा आम्हाला आनंदच आहे. ते एकत्रित येण्याने काहीतरी राजकारणात घडेल तो समज बाळबोज असेल असं म्हणत त्यांनी आपलं मत मांडलं. तसेच त्यांनी या युतीसाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेला खोदा पहाड और निकला चुहा म्हणत डिवचलं. एवढंच नाही तर त्यांनी ठाकरे बंधूंवरती जोरदार निशाणा साधला. दरम्यान देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्या एकत्र येण्याने राजकारणात फार काही होणार नाही. जर कोणाला काही वाटत असेल तर तो बाळबोज असेल. ते एकत्र आले याचा आम्हाला आनंद आहे. तसेच काही माध्यम देखील असं दाखवत आहे की रशिया आणि युक्रेनची जणू काही युतीच होत आहे. मला असं वाटतं की कोणत्याही एका पक्षाला निवडणुकीसाठी पक्षाचं अस्तित्व टिकवावं लागतं, त्यासाठी केलेली ही युती आहे. त्याच्या पलीकडून फार काही अर्थ काढण्यात येऊ नये, ज्याने फार काही परिणाम होईल हे मला वाटत नाही. नंतर त्यांनी ठाकरेंवर टीकेची तोफ डागली. तसेच त्यांनी ठाकरेंनी युतीची घेतलेल्या पत्रकार परिषदेवर टोला लगावला. ते म्हणाले की जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती त्यामागे जो काही हाईप तयार करण्यात आला होता, पण नंतर खोदा पहाड और निकला चुहा असं म्हणत त्यांनी ठाकरेंना डिवचलं आहे. एकंदरीतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंवरती जोरदार निशाणा साधला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.